सातपूर एमआयडीसीतीलकंपनीतूनकॉपर प्लेट्स चोरी. गुन्हे शाखेच्या युनिट 2ची मोठी कामगिरी, 5 चोरट्यांना अटक. नाशिक, दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी पहाटे सातपूर एमआयडीसीमधील एरियन फिनिशिंग्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतून अज्ञात चोरट्यांनी कॉपरचे पार्ट्स चोरले होते. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2ला मिळालेल्या माहितीच्या आधारे शरणपूर भागातून 2 आरोपी रोहित गवई आणि विवेक बत्तीसे यांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी लकी भंडारे, प्रेम भगत आणि आसाराम धुताडे यांच्या मदतीने चोरी केली असल्याचे सांगितले. ही चोरलेली कॉपर प्लेट्स त्यांनी भंगार व्यावसायिक अजहर अत्तार, रफिक स्क्रॅप सेंटर दिंडोरी नाका आणि गुलाम खान पठाण JP scrap centre Madina चौक यांना विकल्याचे कबूल केले. तसेच चोरीचा माल वाहून नेण्यासाठी रिक्षा वापरण्यात आली होती. त्या रिक्षाचा चालक अजय मैंदकर यालाही अटक करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी चोरलेला माल, ज्युपिटर मोपेड आणि रिक्षा मिळून एकूण 4,21,150 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सर्व 5 आरोपींना अटक करून सातपूर पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आले. सदर कामगिरी ही हेमंत तोडकर, समाधान हिरे, मुक्तार खान पठाण, भारती देवकर, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाडी, तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिदे, जितेंद्र वजिरे, अनिल आहेर, रवींद्र जाधव, सचिन आजबे यांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.